नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत आझाद मैदानामध्ये आणि आझाद मैदानामध्ये आपण पाहतोय की सर प्राणांतिक उपोषण करत आहेत. सर, काय कारण आहे तुम्ही अगदीच प्राणांतिक उपोषण पकडण्याचं ठरवलं आहे?
राजाराम दामू काळेबाग, सांगोला अपक्ष उमेदवार आणि सोलापूर जिल्ह्यातील सांगोला, पंढरपूर, बार्शी या रेंजमध्ये विविध कामामध्ये कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार झाला आहे. यामध्ये भरणीची कामं असो, कॅम्पाची कामं असो, नर्सरीची कामं असो आणि अनेक विविध कामामध्ये त्यांनी बोगस वाउचर काढून नाही जे भ्रष्टाचार केलेला आहे, या संदर्भात मी आझाद मैदानावर उपोषणाला बसलेलो आहे. या संदर्भात वनमंत्री गणेश नाईक यांचे PA Anil Jagtap यांनी मला मुख्य वनसंरक्षक प्रवीण साहेब यांना चौकशी अधिकारी म्हणून नेमलेले आहे असं पत्र दिलेलं आहे. आजही मी भेट घेण्यासाठी गेलो होतो. यामध्ये डॉक्टर रविकरण गोवेकर मुख्य वनसंरक्षक यांनीही 15 दिवसात का नाही ह्या कामाची सर्व कामाची चौकशी करून कारवाई करण्याचं मला आश्वासन दिलेलं आहे. परंतु मी यावर समाधानी नसल्याने माझं यापुढे उपोषण चालूच राहणार आहे आणि मला मंत्री महोदयाची भेट घालून द्यावी असं मी त्यांना विनंती केलेली आहे.
उपोषणाची सुरुवात कधीपासून झाली?
उपोषणाची सुरुवात सकाळी मी 11 वाजल्यापासून सुरू केलेली आहे.
तुम्ही त्याच्यामध्ये सगळं अन्नत्याग वगैरे केलं आहे का, पाणी त्याग केलं आहे का?
अन्नत्याग आणि पाणी त्याग केलेला आहे. तरी मला न्याय मिळावा यासाठी मी जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी आझाद मैदानावर हलत नाही असं मी सांगितलेलं आहे.
मग तुम्ही जेव्हा इथेच 24 तास इथेच थांबणार आहात का, की त्याच्यानंतर मग 5 नंतर तुम्ही तुमच्या घरी?
5 नंतर त्यांनी थांबू देत नाहीत असा प्रकार या आझाद मैदानावर आढळतो.
ठीक आहे. मग त्याच्यानंतर मग तुम्ही सांगोलावरून आलेला आहात आणि सांगोलानंतर मग तुम्ही तुमची व्यवस्था कुठे केलेली आहे का?
आम्ही इथंच राहणार आहे. आम्ही का निवेदन वगैरे विरोधी पक्षनेता आम्ही विधान भवन येथं जाऊन का नाही आमच्या कामाच्या संदर्भात आणि ह्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात आवाज उठवण्याचा प्रयत्न करणार आहे.
धन्यवाद सर. तर ज्या प्रमाणे आपण पाहतोय की सांगोल्यावरून हे सर आलेले आहेत उपोषणासाठी, कारण हेच की भ्रष्टाचार त्यांचे जे बरेच असे कारणं आहेत की बऱ्याच गोष्टींमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि जोपर्यंत न्याय नाही मिळत तोपर्यंत त्यांचं जे प्राणांतिक उपोषण आहे ते कंटिन्यू चालू राहणार आहे. अशाच अपडेटसोबत आपल्यासोबत जुळत राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, Mumbai.